हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, तू उभी हास वेसावे गावानू.
और गाइस ये देखो, ये देखो कैसे लोग, और ये क्या कर रहे हैं इधर?
एकच वाटाऱ्याला 2200, 2000.
गौरी दिले. हा बा, भलतच माप बोलतेस तू.
2000.
या कोलीवरन हाय मंदिर, आईचं मंदिर दिसतंय छान.
तुझं रूप कृष्णा गाई गाई.
गो पारू आरती करावला, चल गो पारू आरती करावला, गाव लोक जमलय बंदर पाऱ्याला गो बंदर पाऱ्याला.
तर मित्रांनो, आज आलेलो आहे आपण हिंगलाई देवीच्या दर्शनासाठी वेसाव्या गावात आणि आपल्या दादाचं गाण्याचं सुद्धा व्हॉइस रेकॉर्डिंग करायचं आहे. तर चला बघूया आपण कुठं आणि कसं आलो ते. गुड मॉर्निंग मित्रांनो, जय श्रीराम. स्वागत आहे तुमच्या आपल्या व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, वाजलेले आहेत 9:15 आणि आता आपल्याला निघायचं आहे. तर भूकसुद्धा भरपूर लागलेली आहे. तर असं उठलोय मी आणि झालो फ्रेश. चला आपण वहिनीने काय बनवलं का बघूया नाश्त्याला. तर इकडे तुम्ही बघू शकता नाश्त्याचा आपला बंदोबस्त झालेला आहे. काय बनवले आहे? चला बाबा, तर मस्त आपल्याला डोसा वगैरे बनवले. तर फटाफट नाश्ता वगैरे करून घेऊया आणि चला निघूया. बघा वहिनीचे डोसे. तर मित्रांनो, नाश्ता करून घेतो फटाफट, कारण मला खूप भूक लागली होती. रात्री सुद्धा मी जेवलो नाही. आता नाश्ता करतो आणि मग चला आपण निघूया. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मस्त घेतलाय मी नाश्ता. चला फटाफट नाश्ता करूया, आपण निघायचं सुद्धा आहे. तर मित्रांनो, 9:40 झालेत आणि फायनली आम्ही निघलोय. मी आणि माझा भाऊ सुद्धा. आता माझा भाऊ गेलाय पुढे. तर चला आता आम्ही निघलो इथून आणि आता आपल्यासोबत कोण कोण आहे ते तुम्हाला दाखवतो मी. चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण इकडनं पकडणार आहोत रिक्षा आणि रिक्षाने जाऊया आपण दिवा स्टेशनला. दिवा स्टेशनला आपला प्रतीक सुद्धा आपल्यासोबत आहे आज. मी, माझा भाऊ आणि प्रतीक. आणि ज्यांच्यासोबत आपण आज जाणार आहेत ते एक खूप मोठे सेलिब्रिटी आर्टिस्ट आहेत. तर चला मी तुम्हाला दाखवतो सर्व काही, बघत राहा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आज रविवार असून सुद्धा दिवा स्टेशनला गर्दी बघा किती आहे. दिवा आमचा नेहमी असा भरला असतो आणि इकडे पाऊस सुद्धा आलेला आहे, बघू शकता. आणि इकडे तुम्ही प्रतीकला सुद्धा बघू शकता कसं गोल गोल भिंगतंय बघा. आणि इकडे आम्ही जमलेलो आहे, आता आपण ट्रेनची वाट बघतोय. तर चला मित्रांनो, आपली ट्रेन सुद्धा आलेली आहे, जाऊया आपण ट्रेन पकडून ठाणे स्टेशनला.
तर मित्रांनो, जस्ट उतरलो ठाणे स्टेशनला आणि इकडे तुम्ही बघू शकता गर्दी ठाणे स्टेशनला पण. चला आपण ब्रिज क्रॉस करून त्या साईडला जाऊया, तिकडे तर आपल्याला दादा सुद्धा भेटणार आहेत. तर इथे तुम्ही टी बघू शकता आणि हा प्रतीक बघा बिना तिकीटचा पलतोय कसा. आम्ही तिकीट काढलाच नाही, तिकीट टाकू रे, तिकीट टाकू. पलतोय बघा त्यांना बघून. तर तुम्ही बघू शकता आपले सेलिब्रिटी आर्टिस्ट धीरजदादा मडवी यांच्यासोबत आज आपण जाणार आहेत टीम म्युझिक ग्रुप. काय दादा किती वेळ
भरपूर वेळ झाला, आता वेळ कशाला झाला ते सांगू शकत नाही.
कधीपासून येऊन थांबलोय आम्ही.
बस.
तर मग आपल्याला आज कुठे जायचंय?
गुड मॉर्निंग पहिले आपल्या सर्व प्रेक्षकांना आणि आपल्या लाडक्या भावांना. आता आपण चाललोय हिंगला देवीच्या दर्शनाला आणि हिंगला देवीचं दर्शन असा योग जुलून आलाय की काल रवींद्र दादा यांनी मला फोन केला की एका गाण्यासाठी तुला यायचं आहे खारघरला, तर अर्ध्या तासामध्ये पोहोचायचं. पण रवींद्र दादांना मी फोन करून सांगितलं की अर्ध्या तासामध्ये येणं शक्य नाही होणार, कारण की तिकडे जाण्यासाठी मला 2 तास लागतील कमीत कमी. तर दादांनी मग नंतर सांगितलं का उद्याच आपल्या घरी स्टुडिओला ये. तर त्या स्टुडिओला जाण्याच्या म्हणजे योगानेच आपल्या हिंगला देवीचं दर्शन पण होते, म्हणजे काय मतभाग्य. आणि हिंगला देवीची आपल्याला कहाणी तर माहितीच आहे का हिंगला देवीचं दर्शन झाल्याशिवाय आपण कुठलं पुढचं काम करत नाही. तर पाहूया आपण आता. तर आता पुढे आपण दर्शन वगैरे आपण ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहून आता पुढे ब्लॉग पहा.
तर मित्रांनो तुम्ही हिंगलाज देवी आईचं गाणं तर ऐकलं असेलच, खूप वर्षापूर्वीचं गाणं. तर आपला दादा बोलून दाखवतात, ऐकून घ्या तुम्ही कोणता येतो. दादा दाखव जरा.
हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, हिंगलाय देवी गो हिंगलाय देवी, तू ब्यास वेसावे गावानू, तुझे पुंजेला जमलय बघ. आपण हा शब्द थांबलो का आणि इथं पॉज दिला या शब्दाला बघ, कारण की बरेचशा ऑर्केस्ट्रामध्ये आणि कोलीगीतं जिथं गायली जातात हिंगला देवीची, तिथं सगळीकडं तुझे पुंजेला जमलाय गो गो या शब्दाचा वापर करतात. तर माझ्या सर्वांना जे कोणी गायक गीतकार असतील त्यांना विनंती आहे की हिंगला देवीचं गाणं गाताना गो हा शब्द तुम्ही वापरू नका. खरंच हा गो हा शब्द त्याच्यामध्ये नाहीये, त्याच्या शब्दामध्ये असं बघ हा शब्द आहे. तुझ्या पुंजेला जमलाय बघ लोकसारा देवलानू. तर मंडळी आपण आता अजून पुढे अजून 2-3 गाणे बघणार आहोत, तोपर्यंत आपला ब्लॉग कंटिन्यू करा.
तर गाणं तर तुम्ही ऐकलं असेल. हा गाणं तर मी सुद्धा लहानपणी खूप वर्षापूर्वी ऐकला होता, पण मला तर देवीबद्दल काहीच नव्हता माहिती. तर आज आपण त्याच हिंगलाज देवीचं दर्शन घ्यायला जाणार आहेत. दादांनी खूप छान प्रकारे माहिती दिलेली आहे आणि तुम्ही सुद्धा आपला ब्लॉग बघत राहा. आपण कुठे कुठे जाणार आहेत, आईचं दर्शन सुद्धा घेणार आहेत, सर्व मी तुम्हाला दाखवतो, बघत राहा लास्टपर्यंत.
वेसावे गावात आणि इकडे बाजूला एक समुद्र सुद्धा आहे, तिकडे सुद्धा आपण नंतर जाणार आहोत. तर इकडे तुम्ही बघू शकता, त्या बघा इकडे दाखवतो समुद्र मी तुम्हाला. तर या आपण इकडे वेसावे बीच सुद्धा बघूया. बघा लेफ्ट साईडला जस्ट वेसावे बीच आहे. तर मित्रांनो फायनली आपण आलेलो आहे वेसावेच्या समुद्रावर, समुद्राच्या बीच किनारे बघू शकता तुम्ही. हे बघा खूप छान असा बीच आहे. दादा आपल्याला इकडे घेऊन आलेला आहे. आणि इकडे शूट सुद्धा चालू आहे, तुम्ही बघू शकता. हा बघा ट्रम्पर आलाय पैशाने भरून. तर मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता, इकडे शूट सुद्धा चालू आहे. लवकरच नारळी पौर्णिमा रक्षाबंधन येते, ते शूट चालू असतील इकडे. आणि इकडे बोटी वगैरे बघा, वेसावा बीच खूप छान आहे, तुम्ही बघू शकता तुम्ही. वाव, त्या बोटी बघा किती छान. और गाइस ये देखो कैसे लोग, और ये क्या कर रहे हैं इधर बघा, हा पाणीमध्ये मजा घेतोय लहान लहान पोरं एन्जॉय करताय बीचवरती, बघू शकता. तर मित्रांनो जस्ट केली गाडी पार्क इकडे आम्ही वेसावे गावात. आणि इकडे तुम्ही मच्छी मार्केट सुद्धा बघू शकता, समुद्रातली पूर्ण ताजी मच्छी इकडे भेटते. या बघूया आपण. हा बघा पूर्ण मच्छी मार्केट आहे, सर्व समुद्राची ताजी मच्छी इकडे भेटते. तर आपले आगरी लोक आहेत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो तुम्ही इकडे मच्छी बघू शकता. बघा वेगवेगळ्या प्रकारचे मासे सगळे समुद्रातून पकडून आणलेले, सुरमई वगैरे, पापलेट, कोलंबी, खूप प्रकारचे वेगवेगळे मासे आहेत इकडे बघू शकता तुम्ही. आणि इकडे सुद्धा बघा कोलंबी वगैरे अशी, सुरमई, पापलेट बघा
एकच वाटार याला.
गौरव दिले बाबा भलतेच माप बोलतेस तू.
2200, 2000. 2000. मस्त आण बघ.
फ्रेश.
हास आहे, हास नाही.
आवडीच आण बघ.
2 मिनिट डेवलन सांगतो तुम्हाला.
चालू नाही पब्लिक.
हे बघा सुरमई वगैरे.
लागले बर्फान ठेवी बोल.
आणि इकडे तुम्ही बघू शकता बाकीची मच्छी.
फली सारी तो बघ.
तर मित्रांनो आपण आलेलो आहे हिंगळादेवी आईच्या मंदिराजवळ आणि तुम्ही मंदिराचा व्ह्यू बाहेरून बघू शकता. तर इकडे आपण मूर्तिरूपी आईचं दर्शन घेणार आहेत आणि नंतर साक्षात सुद्धा आईचं दर्शन घेणार आहे. तुम्ही बघत राहा, तुम्हाला दाखवतो मी.
या कोलीवरन मंदिर आईचं मंदिर दिसतय छान, आज रातीला गोंधल घालताव गोंधलाईचा मान. कैसा सजलाई हिरवा रान, जैसा झाडाला आईलाई पान. कैसा सजलाई हिरवा रान, जैसा झाडाला आईलाई पान. माझी हिंगलाई देवी वेसाव्याची ऐस वेसावे गावान स्थान. माझी हिंगलाई देवी वेसाव्याची ऐस वेसावे गावान स्थान. एक कोलीवारन हाय मंदिर आईचं मंदिर दिसतय छान. आज रातीला गोंधल घालताव गोंधलाईचा मान. या कोलीवरन हाय मंदिर आईचं मंदिर दिसतय छान. आज रातीला गोंधल घालताव गोंधलाईचा मान. वारी नाऱ्या बेऱ्याची निघाली शीतले पाऱ्याला. दुसरी वारी अग्निकुंडाची आईची होत या देवलाला. एक कलसाला गोंडा गोंड्याला झेंडा शोभून दिसतय भारी. दोन वर्षानू गोंधल घालतान वेसावकर तुझे दारी. कैसा सजलाई हिरवा रान, जैसा झाडाला आईलाय पान. माझी हिंगलाई देवी वेसाव्याची ऐस वेसावे गावान स्थान. तर नमस्कार मंडळी, अशा प्रकारे आपण देवीच्या दर्शनाला आलोय, हिंगला देवीच्या दर्शनाला. आपण परंपरा वेसावकरांच्या कार्यक्रमाचे निर्माते दिग्दर्शक राजेश कर्डे दादा आपल्या सोबत आहेत, तसेच सोमनाथ दादा कोहली आपले महाराष्ट्राचे बुलंद आपले म्युझिशियन आपल्या सोबत आहेत. तर आपण पहिल्यांदा राजेश दादा यांच्याकडनं माहिती आपण घेऊया. दादा, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम आपण भिवंडी कार्ले कशिली या गावातून आलेले आहात आणि स्टेशन दिवा इकडनं पण आलेला आहे. परंतु आज तुम्हाला इथे येण्याचं कारण असं होतं की माऊली तुम्हाला या हिंगळादेवी माऊलीचं एक असं हे आहे की केला गावदेवी नौक्याला पावणार, जशी आपली कारल्याची एकवीर आहे तशीच ही आपली वेसावकरांची ग्रामदेवता म्हणजे गावदेवी बोलतात त्याला ती हिंगळादेवी. आज माऊलीची कृपा एवढी आहे की माऊलीच्या उत्सवासाठी आणि माऊलीच्या संपूर्ण वर्षभर जे कार्य होतं त्यासाठी लोक बाहेरून माऊलीच्या दर्शनाला येतात. गावकऱ्यांची श्रद्धा आहे या माऊलीबाबत आणि खूप लोक माऊलीला खूप.
तर मित्रांनो, दादाने तर आपल्याला हिंगळा देवी आईचं खूप छान प्रकारे आपल्या डिटेल वगैरे दिलेले आहे आणि आता आपलं दर्शन सुद्धा झालेलं आहे इकडनं. आणि दादा तिकडे सॉंग सुद्धा रेकॉर्डिंग होणार आहे आपल्या धीरज दादांचं. आता आपण इकडनं दर्शन घेऊन डायरेक्ट साक्षात आपण हिंगळा देवी आईचं दर्शन घ्यायला जाणार आहोत. ज्या कृष्ण आईच्या अंगात ही देवी बसलेली आहे, जे देवीचा वास आहे, ते आपण कृष्ण आईला भेट द्यायला जाणार आहोत. तर चला तिकडे आपण जाऊया. आता आईचं एक साक्षात रूप सुद्धा पाहूया. तर मित्रांनो, जस्ट इकडे मंदिरच्या बाजूला एका राईट साईडच्या गल्लीमध्ये ते आपल्या आईचं घर आहे कृष्ण आईचं, या तुम्हाला दाखवतो.
तुझं रूप कृष्णा बाई गाई.
तर आपण इकडे कृष्ण आईचं दर्शन घ्यायला आलेलो आहोत. तर यात मी आपण सर्व मिळून आईचं दर्शन सुद्धा घेऊया साक्षात आईच्या रूपाचं. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपल्या हिंगळा देवी आईचं साक्षात रूप कृष्ण आईच्या. खरंच मी धीरजदादांचा खूप आभार आहे, ज्यांनी मला हिंगळा देवी आईचं साक्षात रूप दाखवले आहे. आणि आम्ही सर्वजण मिळून इकडे दर्शनासाठी आलेलो आहे आईच्या. तुम्ही सुद्धा नक्की आईचं दर्शन घ्या आणि तुम्ही आईला बघू शकता. आई एकदम हुबेहूब हिंगळा देवी सेम टू सेम बघू शकता तुम्ही आई आपली कृष्ण.
तुझं रूप कृष्णा बाई गाई.
आईला बरं
तुझं रूप कृष्णा बाई गाई.
तर मित्रांनो, आपलं हिंगळा देवी आईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इकडे वेसावे गावात आहोत. तर आपण इकडे नाश्ता करण्यास सुद्धा आलेलो आहे इकडे. ते आपण इकडे नाश्ता वगैरे करून घेऊया आणि मग दादांच्या घरी जाऊया. तर मित्रांनो, नाश्ता आलेला आपला, सर्वजण इकडे नाश्ता वगैरे करतायत. चला ते नाश्ता करून घेऊया, मग पुढे जाऊया. तर मित्रांनो, या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. गरम गरम समोसा तुम्ही खाऊ शकता, मस्त खूप टेस्टी आहे समोसा. आणि इकडे सुद्धा खातात. ढोकळा वडे वडे तुम्ही बघू शकता मस्त की. चला ढोकळा वडे खाऊया. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहेत परंपरा वेसावकरांची गायक दिग्दर्शक निर्माते राजेश कर्डेदादा तसेच रविराज कर्डेदादा यांच्या स्टुडिओला. इकडे दादाचं गाणे सुद्धा रेकॉर्डिंग होणार आहे. आणि तुम्ही इकडे सोमनाथ अण्णा यांना बघू शकता इन ॲक्शनमध्ये, जे सोमनाथ कोळी कोळी गीतांचे बादशाह बघू शकता त्यांना तुम्ही गाणे सॉन्ग वगैरे एडिटिंग करताना. आणि थोड्याच वेळात आपल्या धीरजदादांचं गाणं सुद्धा इथे रेकॉर्ड होणार आहे.
चल ग पारू आरती करावला, चल
महाराष्ट्राचा बुलंद आवाज धीरजदादा मडवी यांना तुम्ही थोड्याच वेळात बघू शकशाल गाणे रेकॉर्डिंग करताना. भिवंडीमधील कशेळी गावात राहणारे आपले धीरजदादा मडवी.
गो पारू आरती करावला, चल गो पारू आरती करावला, गाव लोक जमलय बंदर पाऱ्याला गो बंदर पाऱ्याला, देवकी आणि वासुदेवाला बंदी वासन आपले ठेवीला, अष्टमीचे त्या काले रातीला जन्म देवकीचे पोटी घेत, ठेस लागली त्याचे पायाला, कंस मामा टपला माराला, चला र पोरांदो हंडी पुरवला.
बघू शकता तुम्ही दादांची रिहर्सल.
जय शिवशंकर कैलासपती, गौरय मातेचा बाल गणपती. जय शिवशंकर कैलासपती, गौरय मातेचा बाल गणपती. गौरय मातेचा बाल गणपती, गौरय मातेचा बाल गणपती, गौरय मातेचा बाल गणपती.
आणि इकडे तुम्ही बघू शकता, गाणं रेकॉर्डिंग करता करता आपले दोन्ही भाऊ झोपलेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, आपले दोन्ही भाऊ झोपलेले आहेत इकडे. दोघांच्या मेंढ्या गोल झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही यांना.
आमची गौर ही मानाची पाहुणी हाय र धीर दिवसाची, धीर दिवसाची पाहुणी आई धीर दिवसाची. माझे माहेरच्या घरच्या हौसाची पाहुणी हाय र धीर दिवसाची, माझे माहेरच्या घरच्या हौसाची पाहुणी हाय र धीर दिवसाची.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमच्या दादांचा गोड आवाज, कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आपल्या लाडक्या भावाचं गाणं रेकॉर्डिंग करून झालेलं आहे, तुम्ही तर बघितलं असेल. भाऊ बघा, आपला भाऊ लाईव्ह ऑर्केस्ट्रा सुद्धा करतो. तर तुम्हाला भावाचा एक युट्यूब अकाउंट सुद्धा आहे, कुठला आहे नाव?
धीरज मडवी.
धीरज मडवी म्युझिक. आपल्या भावाला युट्यूबवर सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईव्ह ऑर्केस्ट्रा तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांना संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर सुद्धा देतो मी भावाचा.
नक्कीच नक्कीच द्या.
नक्कीच ना? चालेल, चला. भावाचा कसा आवाज वाटला ते सुद्धा आम्हाला सांगा. तर तुम्ही वेरसव गावाच्या गल्ल्या बघू शकता, घर सुद्धा बघू शकता, जुने कोळी घर सर्व. तर मित्रांनो, वाजलेले आहेत 5 आणि आम्ही निघलो फायनली घरी जायला. आणि खूप छान प्रकारे झालं आपल्या हिंगलाईचं दर्शन सुद्धा आणि आईचा आपला साक्षात रूप सुद्धा बघायला भेटला आणि आपल्या लाडक्या भावाचा सॉन्ग सुद्धा खूप छान रेकॉर्डिंग झाला. तुम्हाला सॉन्ग कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या आईचं दर्शन वगैरे कसं काय काय मंदिर सर्व कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि भाऊ, दोन शब्द बोल आपल्या फॅमिलीसाठी.
तर नक्कीच तुम्हाला गाणे आवडतील. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग? आणि ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच की साक्षात तुम्हाला हिंगला देवीचं दर्शन पण आम्ही घडवलं. तर नुसतंच बघू नका, तर तुम्ही पण हिंगला देवीला या वर्सोवा गावात आणि हिंगला देवीचं दर्शन घ्या. आणि जे काय आम्ही आता गाण्यांच्या मार्फत तुम्हाला जे दाखवलं तर ते कसं वाटलं तुम्हाला, ब्लॉग कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये जरूर सांगा. आणि आपल्या चिन्मय पाटील या भावाच्या ब्लॉगला नेहमी आपण सपोर्ट करत राहा अशा आशा बाळगतो. आणि
आणि आपल्या यांना फॅमिलीला सांग, इकडनं ट्रेन कसं यायचं?
ट्रेननी कसं यायचं म्हणजे तर आपण पहिला ठाण्याबाजूने येत असणार तर आपण घाटकोपरला उतरून मेट्रो स्टेशनला आपण जायचं वरती आणि तिथून डायरेक्ट वर्सोवा मेट्रो पकडायची. वर्सोवाला उतरून तिथं शेअरिंग ऑटो असतात आणि तिथून डायरेक्ट आपण हिंगला देवीच्या मंदिरापर्यंत पोहोचू शकतो. आणि अजून कोणी ठाण्यावरून दादरपर्यंत पोहोचत असेल तर तिथून पण तुम्ही येऊ शकता. आणि जर बाय रोडने यायचं असेल तर पवई मार्गे तुम्ही येऊ शकता. भाईंदरवरनं ते गुजरात एक्सप्रेस हायवे तिकडून पण येऊ शकता.
तर आपल्या भावाने आपल्याला खूप छान प्रकारे डिटेल वगैरे दिलेले आहे. तर सो तुम्ही सुद्धा या, व्हिजिट करा इकडे. आणि आपला ब्लॉग कसा आवडला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला जास्तीत जास्त शेअर करा आणि मला इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला मित्रांनो, बाय बाय, भेटूयात लवकरच पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye, take care.